पण पार्वती माता जेव्हा थोडी अडून बसते त्यावेळेला शंभू शंकर म्हणतात का मी श्वासाचं ध्यान करतो. पण मध्ये महाशिवरात्रीचं हे ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे, कारण वर्षभरामध्ये एकदाच ही संधी येणार आहे, म्हणून हा व्हिडिओ मी आत्ता प्रकर्षाने बनवलेला आहे. नमस्कार, आपण महाशिवरात्रीला ध्यान कसं करायचं याविषयी व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि त्यातून जाणवलं की आपल्या सर्वांना खूप जास्त अध्यात्मामध्ये, ध्यानधारणेमध्ये, मेडिटेशनमध्ये खूप काही करायचं आहे आणि ते करणं गरजेचं आहे. कारण आजचं जे काही युग आहे ते इतकं झपाट्याने बदलतं आहे, जेवढ्या झपाट्याने बदलतं आहे तेवढेच प्रॉब्लेम्स जास्त क्रिएट झालेले आहेत, क्रिएट होत आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या बदलत्या जगाबरोबर जर राहायचं असेल किंवा बदलत्या जगाचा जो काही दुष्परिणाम आहे तो आपल्यावर होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला मेडिटेशन हे करणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण आपली मानसिक, शारीरिक जे काही आरोग्य आहे ते व्यवस्थित ठेवू शकतो आणि आपण व्यवस्थितपणे सर्वाईव्ह करू शकतो, व्यवस्थितपणे आपण जगू शकतो. यासाठी तर मी एक प्रश्न विचारलेला होता की शंभू शंकर कोणाचं ध्यान करत असतील, याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. तर त्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर भैरवी तंत्र नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये आणि तसंच शिवमहापुराणमध्ये देखील वर्णन आलेलं आहे. पार्वती विचारते शंभू शंकरांना, आपल्या पतींना, का तुम्ही कोणाचं ध्यान करता? आम्हाला जेव्हा ध्यान करायचं असेल त्यावेळेला आम्ही शंकराचं ध्यान करतो, आम्ही देवाचं ध्यान करतो, निसर्गाचं ध्यान करतो, तुम्ही कोणाचं ध्यान करता? याविषयी मला उत्सुकता आहे. आणि त्यावेळेस शंकर हसतात, सुरुवातीला उत्तर देण्याचं टाळतात, पण पार्वती माता जेव्हा थोडी अडून बसते त्यावेळेला शंभू शंकर म्हणतात का मी श्वासाचं ध्यान करतो. श्वासाचं म्हणाले हो, मी जे ध्यान करतो ते ध्यान काय आहे ते तू अगोदर बघ आणि मग तुला समजेल, तू माझ्यावर बस ध्यानाला. आणि पार्वती माता ध्यानाला बसते. आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा जी कंपन निर्माण होतात, जो नाद निर्माण होतो तो नाद आहे सो. आपण जेव्हा श्वास सोडतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक नाद निर्माण होतो आणि तो नाद आहे हम. शंभू शंकर म्हणतात मी त्या सोहमचा ध्यान करतो. श्वास घेतला सो हम, सो हम सो हम सो हम. ध्यान कधीपर्यंत करायचं की आपण जो श्वास घेतो आहे त्याचा नाद सो होत नाही तोपर्यंत, आणि आपण जो श्वास सोडतो आहे त्याचा नाद, त्याची फ्रिक्वेन्सी हम होत नाही तोपर्यंत. शंभू शंकर म्हणतात की मी फक्त डोळे बंद करून श्वास घेतो आणि श्वास सोडतो, श्वास घेतो आणि श्वास सोडतो. याच्यातून जो नाद निर्माण होतो त्या नादाला सोहम असं म्हणतात. हे सांगताना देखील अंगावर खरंच शहारे आहेत की शंभू शंकर देखील श्वासावरती एवढं लक्ष केंद्रित करतात. आपल्याला देखील ध्यान करताना श्वासाचा विचार करणं फार गरजेचं आहे. मग सोहम जो आहे तो वेगळ्या वेगळ्या नादामध्ये म्हटला जातो किंवा श्वास हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने घेतला जातो आणि सोडला जातो. मी तुम्हाला ते सांगतो. सोहम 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 सो हम सो हम. अजून एक पद्धत, सो हम सो हम सो हम सो हम. भरपूर प्रकार आहेत, म्हणजे निव्वळ पन्नासच्या पुढे प्रकाराच्या माध्यमातून आपण सोहमचं ध्यान करू शकतो. आणि हे ध्यान जे आहे ते एका अर्थाने नाडी शोधन आहे. काही सोहम असं केलं जातं का आपल्या पिंगलामधून सो म्हणायचं आणि इडेमधून हम म्हणताना सोडून द्यायचं. उदाहरणार्थ सो हम सो हम. याच्या विरुद्ध देखील कधी कधी फक्त नाकाने श्वास घ्यायचा, सो नाक बंद हम, तोंडाने श्वास सोडायचा. असे अनेक प्रकार आहेत. पण शंभू शंकर आपल्या श्वासाचं ध्यान करतात, त्यालाच आपण सोहम ध्यान असं म्हणतो. आणि याचा एक प्रकार अजून आहे, त्याला हमसा असं म्हणतात. ते पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आपण लवकरच शिवस्वरोदय शास्त्र नावाची एक बेसिक माहिती असणारी व्हिडिओ आपण सुरू करणार आहोत. त्याच्याविषयी कोर्स आम्ही शिकवतो, त्याच्याविषयी पण मी दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देईल, पुढच्या काही व्हिडिओमध्ये माहिती देईलच तुम्हाला. पण अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या प्रमुख गोष्टी आहेत असं आपण म्हणतो, पण त्याचबरोबर माणसाचा श्वास ही अतिशय प्रमुख गोष्ट आहे आणि या श्वासावरती सगळा खेळ सुरू आहे. शंकर भगवंत तेच सांगतात पार्वती मातेला, सोहमचं ध्यान केल्याशिवाय बाकी कोणतेही ध्यान आपण करू शकत नाही. म्हणून सोहमचं ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे. एखाद्या मुलाचं नाव सोहम असतं, मला इतका आनंद होतो त्याला भेटल्यानंतर, पण तो ॲग्रेसिव्ह असेल, रागीट असेल, हट्टी असेल, मला इतकं वाईट वाटतं की सोहमचा अर्थ किती प्रचंड आहे. शंभू शंकर ज्याचं नाव प्रत्येक सेकंदाला घेतात आणि तो मुलगा असा आहे. गमतीचा भाग आहे, पण ही गोष्ट खरी आहे. सोहम अतिशय महत्त्वाचं आहे. अनेकांनी खूप छान उत्तर दिले की शंकर जे आहेत हे नारायणाचं ध्यान करतात, कोणी म्हणाले की रामाचं ध्यान करतात, कोणी म्हणाले की ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं ध्यान करतात. ते ध्यान करताच ते शाब्दिक ध्यान आहे. पण शंभू शंकर जे श्वासाचं ध्यान करतात, श्वासावर लक्ष केंद्रित करून ध्यान करतात, त्याला सोहम ध्यान असं म्हणतात, जे आपण आज पाहिलेलं आहे ते. याविषयी अजून काय माहिती हवी असेल तर नक्की सांगा, आपण नक्की व्हिडिओ बनवू. त्याचबरोबर तुम्हाला महाशिवरात्रीला याचं ध्यान करायचं आहे. सप्तचक्राचं ध्यान करून झालं किंवा त्याच्या अगोदर डोळे बंद करायचे, श्वास घ्यायचा, म्हणायचा सो, श्वास सोडायचा हम, सो हम, सो हम, सो हम, असं तुम्हाला ध्यान करायचं आहे. महाशिवरात्रीविषयी काही प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. महाशिवरात्र आठ मार्च दोन हजार चोवीसला आहे. आत्ता आठ मार्चला दिवस संपल्यानंतर रात्री बारा वाजता महाशिवरात्री साजरी करायची असते. काहींनी विचारलं की ती आदल्या रात्री साजरी करायची का? नाही.
तर आठ मार्चच्या रात्री म्हणजे नऊ मार्च लागेल थोडक्यात, त्या रात्री रात्री बारा वाजता आपल्याला महाशिवरात्रीचं ध्यान करायचं आहे. तेव्हा महाशिवरात्री आहे. महाराष्ट्रामध्ये देखील तेव्हा सांगितले गेले आहे. काही प्रांतामध्ये एक दोन दिवस मागे पुढे असू शकते, पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्याच दिवशी आणि पंचांगामध्ये पण आहे त्याच दिवशी महाशिवरात्री आपल्याला ध्यान करायचं आहे महाशिवरात्रीचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही प्रश्न असतील तर विचारा, कारण की पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची आणि मागचा जो काही आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यामध्ये देखील काही कमेंट आले आहेत, त्या प्रश्नांची उत्तर आपण नक्की देणार आहोत. महाशिवरात्रीच्या निमित्ताने माझं पूर्ण लक्ष आहे की आपला सप्तचक्र हिलरचा कोर्स बाकी आहे, पण मध्ये महाशिवरात्रीचं हे ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे, कारण वर्षभरामध्ये एकदाच ही संधी येणार आहे, म्हणून हा व्हिडिओ मी आत्ता प्रकर्षाने बनवलेला आहे. पण जी लोकं सप्तचक्र ध्यान करत असतील त्यांच्यासाठी महाशिवरात्री पर्वणी आहे आणि त्यांच्यासाठी सोहम ध्यान हा बोनस आहे, हे समजा, जे आपल्या शंभू शंकराच्या आशीर्वादाने प्राप्त झालेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या पुढचे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.